एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आज वैतरणा नगर येथे 9 ऑगस्ट क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. आदिवासी बांधव, महिला, पुरुष, तरुण तरुणी एकत्र येत वाजत गाजत नाचत मिरवणूक काढून जयघोष करत आनंद साजरा केला. त्यानंतर क्रीडा हॉलमध्ये मूलभूत हक्क मेळावा घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावरून बोलताना एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी सांगितले की या देशाचा मूळ मालक आदिवासी आजही त्यांच्या मूलभूत हक्कासाठी संघर्ष करतोय. त्यांच्या हक्काकडे ज्यांच्यावर भारतीय संविधानाने जबाबदारी दिली ते शासन दुर्लक्ष करते, याची खंत त्यांनी व्यक्त केली. आजही भुकेची लढाई संपलेली नसून स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर देखील आदिवासींना त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागत असेल तर खऱ्या स्वातंत्र्याची किरणे कधी आदिवासींच्या झोपडीपर्यंत पोहोचणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी आदिवासी बांधवांना रेशन कार्ड देखील वाटप करण्यात आले. यावेळी आदिवासी नृत्य सादर करून शालेय विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे उद्घाटक रोटरी क्लबचे अध्यक्ष गोरख बोडके, संतू ठोंबरे, सुरेखा मधे, तानाजी कुंदे, गणपत गावंडे, मंगल खडके, मथुरा भगत, वसंत इर्ते, संजय पारधी, शांताराम पादीर, शांताराम भगत, Hanumant sarai, Vitthal Dhole, Rishabh Kirve, Gopal Pardhi, doctor Shirsat, Sapan Pardeshi हे उपस्थित होते. स्टार न्यूजसाठी मोहसिन पठाण, नाशिक.